नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरल्या दोडक्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत भरल्या दोडक्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथं असे कोवळे दोडके घेतलेले आहेत, 250 ग्रॅम दोडके घेतलेले आहेत मी. तर सुरुवातीला आपल्याला हे दोडके यावरची साल काढून घ्यायची आहे, शिरा. अशा प्रकारे आपल्याला ह्या दोडक्यावरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला यावरचे सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या दोडक्यावरच्या शिरा आपल्याला तिन्ही दोडक्यावरच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. यावरच्या मी सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे दोडके कापून घ्यायचे आहेत. मागचा आणि पुढचा आपल्याला भाग काढून टाकायचा आहे थोडा थोडा अशा प्रकारे. आता याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत दोडक्याचे. अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हा दोडका आपण जसं वांग कापतो त्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे दोडका कापून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये मसाला व्यवस्थित भरला जातो आणि भरता येतो. अशा प्रकारे आपल्याला हे दोडके सगळे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे दोडके कापून घेतलेले आहेत. आपण जसं वांग कापतो त्या प्रकारे मी हे दोडके कापून घेतलेले आहेत सगळे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला हे दोडका साईडला ठेवायचा आहे आणि दोडक्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपले थोडेसे भाजलेले आहेत, त्याला थोडेसे डाग पडलेले आहेत. तर इथं मी मोठ्या चमच्यानं 1 चमचा फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. ते आपल्याला शेंगदाण्याबरोबर थोडेसे भाजून घ्यायचे आहेत किंवा याला डाळसुद्धा तुम्ही म्हणू शकता. डाळव्यामुळं आपल्या भाजीला दाटसरपणा येतो आणि आपली ग्रेव्ही थोडीशी अशी दाटसर होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी मोठ्या चमच्याने 1 चमचा, ते सुद्धा आपल्याला शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथं छोट्या चमच्यानं 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत शेंगदाण्यामध्ये.
गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, कारण तीळ आणि खोबरं लवकर भाजलं जातं. हलकंसं आपल्याला शेंगदाण्याबरोबर हे भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते, म्हणजे आपले खोबरं आणि तीळ करपणार नाहीत. कढई आपली गरम आहे, त्या गरम कढईमध्येच आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खोबरं आणि तीळसुद्धा हे शेंगदाण्याबरोबर व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. मी गॅस बंद करून घेतला होता, कढई गरम होती, त्या गरम कढईमध्येच खोबरं आणि तीळ आपले व्यवस्थित शेंगदाण्याबरोबर भाजलेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया आणि याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. शेंगदाणे, खोबरं, डाळ्या, तीळ. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी छोटं, त्यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ते घालायचेत आपल्याला. अर्धा इंच आलं, मी इथं मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, ते घालायचे आपल्याला. आता त्यामध्ये घालायचं आपल्याला मिरची पावडर. मी 1 चमचा तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याच्या जागी तुम्ही साठवणीचा काळा मसालासुद्धा घालू शकता. अर्धा चमचा हळद आणि मीठ घालायचं आपल्याला चवीपुरतं. आता आपल्याला हा मसाला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, न पाणी घालताच. न पाणी घालताच मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असं ओलसर झालेला आहे मसाला आपला, असं मस्त झालेला आहे. एका डिशमध्ये आपण हे मसाला काढून घेऊया. असा मस्त झालेला आहे आपला मसाला. हा मसाला तुम्ही पोळीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो हा मसाला. तुम्ही एकदा जर बनवून ठेवला तर हे 15 दिवस मसाला फ्रीजमध्ये खराब होत नाही. तुम्ही हे पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा हा मसाला खाऊ शकता, खूप छान लागतो. आता आपल्याला हे दोडक्याच्या फोडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे.
आपला मसाला असा ओलसर झालेला आहे. यामध्ये पाणी किंवा तेल टाकायची सुद्धा गरज नाही राहिलेली. आता आपल्याला यामध्ये दोडक्याच्या फोडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. असा दाबून मसाला भरायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या फोडीमध्ये आपल्याला असाच मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे मी सगळ्या दोडक्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. काही मसाला शिल्लक राहिलेला आहे, तर आता आपल्याला एक ग्रेव्हीमध्ये मसाला वापरायचा आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. मी इथं परत तेच कढई ठेवलेली आहे मसाला भाजलेली. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायची आहे. आता यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा बॅडगी लाल मिरची पावडर. हे तिखट नसते आणि कलरसुद्धा खूप छान येतो आहे ना. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला भरून घेतलेला दोडका घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे आपल्याला. आता यामध्येच राहिलेला मसालासुद्धा आपल्याला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम पाणी. मी 1 कप पाणी घातलेलं आहे गरम. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते आणि चवसुद्धा खूप छान लागते गरम पाणी घातल्यानंतर. आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, गरमच पाणी वापरायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि यावर आता आपल्याला दोडका शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून हे 4 ते 5 मिनिट हे दोडका शिजवून घ्यायचा आहे, dodkyachi bhaji. आता आपण झाकण काढून भाजी बघूया. 5 ते 6 मिनिट मी हे दोडका शिजवून घेतलेला आहे.
आपला दोडकासुद्धा मस्त शिजलेला आहे. दोडका हा लवकर शिजला जातो, जास्त टाईम लागत नाही दोडका शिजायला. आणि कलरसुद्धा भाजीचा तुम्ही बघू शकता, असा मस्त कलर आलेला आहे, तर्री आलेली आहे. तर आता आपली dodkyachi bhaji तयार झालेली आहे. तर खाली काढून घेऊया आपण. तर इथं आपण dodkyachi bhaji सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आपली dodkyachi bhaji आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते भाजी. बघू शकता, भरल्या दोडक्याची आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.